आमदार भावनाताई गवळी यांचे मालेगाव रिसोड मालेगाव विधानसभेसाठी झुंजार दौरे. रिसोड इथून जवळ असलेले शेलगाव राजगुरू येथे विधानसभा आमदार भावनाताई गवळी शेलगाव राजगुरू येथे भेट दिली व महिला भगिनी असताना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची सर्व बहिणींना भेट देऊन गावोगावी गावगाव भेट देत आहेत. तिथूनच जवळ असलेले मसला पेन येथे साईबाबा मंदिरामध्ये सुद्धा भेट दिली व शेलगाव राजगुरे येथे दीपक वाघ यांच्या घरी जाऊन भावनाताई गवळी यांनी भेट दिली व कार्यकर्त्यांमध्ये धोंडबाराव वाघ, दुकानदार दीपक वाघ हे भावनाताईंचे कट्टर समर्थक मानले जाणारे यांनी भावनाताई गवळी यांना नारळ व शाल देऊन अभिनंदन केले व भावनाताई गवळी ह्या रिसोड मालेगाव मतदारसंघ याचा जोरात दौरा चालू आहे. गावोगावी फिरत असून त्यांना प्रत्येक गावी जाऊन भेटी देत आहेत. त्यामुळे रिसोड मालेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांचे झुंजार दौरे चालू असून पुढील लाडकी बहीण या योजनेची खूप अंमलबजावणी करत आहेत आणि त्यांना पुढील अपेक्षा विधानसभा लढण्याची त्यांची फुल तयारी चालू आहे. त्यामुळे शिवसैनिकांत खूप उत्साह आहे. त्यांच्यासोबत असलेले सर्व त्यांचे शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी त्यांच्यासोबत दौरे करीत आहेत. शिवसेना नेत्या भावनाताई गवळी यांच्या रिसोड तालुक्यातील विविध गावात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना संवाद दौरा. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख महादेव रावजी ठाकरे, तालुका प्रमुख शिवाजीराव खानजोडे, युवा सेना उपजिल्हा प्रमुख प्रदीप पाटील मोरे, उपतालुका प्रमुख नंदुभाऊ देशमुख, सर्कल प्रमुख पंजाबराव शिंदे, गजाननराव बोरकर, एकनाथ आढाव, राम मदन देवडे यांच्यासहित ग्रामस्थ व महिला पुरुष मोठ्या संख्येने प्रत्येक ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थिती होती. Dhumakul Maharashtra News रिसोड शहर प्रतिनिधी प्रदीप देशमुख, रिसोड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.